नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता माझा सगळा दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे आणि मी दुपारी ब्लॉगला सुरुवात केली, कारण आज जरा काम काम आहे, बाहेर जायचं आहे जरा, तर त्याच्यामुळं पटपट आवरून घेतलं अगोदर. आणि आता आदिती पण स्कूलमधून आलेली आहे, तर आता आम्ही जेवायला घेणार आहोत सगळे. आज पालवे साहेब पण ऑफिसला नाही गेले, त्यांचं पण जरा आज काम होतं, तर त्याच्यामुळं ते पण आज घरी थांबलेत. आणि अनिकेतच्या एका कामासाठी पण आम्हाला जरा बाहेर जायचं चाललंय आज, तर बघूया काय होतंय, कारण जायचं चाललंय. त्यांनी विचारलं जिथं जायचं तिथं कॉल करून विचारलं वगैरे, तर ते बोलले या आज आले तरी चालेल. तर म्हटलं मग पालवे साहेब घरी आहेत तर मग जाऊन येऊया, सुट्टी आहे तर सुट्टी घेतली त्यांनी, तर आज त्याचं काम पण पूर्ण होईल म्हणून मग मी पटापट आवरून घेतलं. आणि आधी ती इथं टी व्ही बघतीये, स्कूलमधून आली, टी व्ही बघती. आणि आता जेवायला घे घेतलं मी, सगळं आणलं आहे. आणि आता आम्ही जेवण करून घेणार आहे. जेवणामध्ये मी म्हणजे मला तर आज उपवास आहे आणि या तिघांसाठी मी बनवली चपाती, भाजी, वरण भात बनवला आहे. माझ्यासाठी साबुदाणा खिचडी बनवली आहे. चला तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, जेवणामध्ये मी आज बनवली आहे मस्त अशी आपली हरभरे असतात ना, मग चणे भिजून त्याची अशी भाजी बनवली आहे मस्त अशी. आणि चपात्या बनवल्या तिथं, हे बघा, साहेबांसाठी आणि आदितीसाठी चपाती आणि अनिकेतसाठी बनवलेत फुलके, त्याला फुलके लागतात म्हणून त्याला फुलके बनवलेत. आणि इथं माझ्यासाठी बनवली मी साबुदाणाची खिचडी मस्त अशी बटाटा टाकून. आणि इथे आपलं सलाड मध्ये आज फक्त गाजर आहे आणि साबुदाणा खिचडीसोबत असणारे ऑफकोर्स दही, मस्त असं दही. आणि इथं आहे वरण भात. आणि हे लोणचं आपलं गावचं लोणचं आहे, माझ्या आईने बनवलेलं मस्त असं लोणचं आहे, तर ते लोणचं. तर मंडळी आता आम्ही जेवण करतो पटकन आणि आवरते मी पटकन. मग आज चाललंय बाहेर जायचा विचार, तर ते काम आम्ही करून घेतो. आणि आता पालवे साहेबांसोबत तुम्हाला आता बोलवते थोडंसं, ते का थांबलेत आज घरी ते तुम्हाला आपण विचारू त्यांना, आज तुम्ही का बरं सुट्टी घेतली, का सुट्टी घेतली तुम्ही साहेब?
मान दुखते माझी.
मान दुखती म्हणून. अजून काय काय काम होतं?
अनिकेतचं पण जायचंय बाहेर.
अच्छा, तुमचं काय काम झालं का? झालं ना. तर त्याची इन्फॉर्मेशन द्या ना, बाकीच्या कोणाला माहिती असेल तर ते सांगू शकतात ना त्यांना.
काही नाही, काय सगळ्याला माहीत असतं.
तर ते जे दोन हजार एकोणीसच्या गाड्या आहेत ना, त्या दोन हजार एकोणीसच्या पहिल्या ज्या आपल्या गाड्या आहेत ना, तर त्या गाड्यांचं काय करायचं आहे ते एच आर काय H R S P करून घ्यायचं आहे Registration.
H R S P registration.
तर ती आमची दोन हजार एकोणीसची पहिली आहे ना, तर ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचं होतं, म्हणून त्यांनी आज त्या कारणामुळं सुट्टी घेतली. जर तुमची कोणाची असेल तर ते करून घ्या, कारण ते मार्च एंडिंगपर्यंत आहे ना,
मार्च एंडिंगपर्यंत.
किती तीस शेवटचा मार्चपर्यंत ना?
हा, एकतीस मार्च.
मा हां, मार्च एंडिंगपर्यंतच ते का त्यांचा हे कालावधी आहे ना, ते तोपर्यंत ते करून घ्यायचं आहे, म्हणून ते आज घरी थांबलेत. तर मग ते काम झालं ना, हां ते काम आमचं झालं आता, फोर व्हीलरचं काम झालं, कारण आम्हाला फोर व्हीलर न्यायला लागतेच इकडं तिकडं, तर ते करून घेणं गरजेचं होतं. आणि साहेबांचं काम असं आहे की गाड्याचं सगळं परफेक्ट असतं त्यांचं, आहे की नाही? लायसन ते काय लायसन म्हणजे काय ते इन्शुरन्स इन्शुरन्स वगैरे सगळं त्यांना लागतं, तर ते आम्ही करून घेतलंय. चला मग आता जेवायला भूक लागली लागली ना, चला मग पटकन जेवून घेतो आता आम्ही.
भूक लागली ना, झालं ना.
आणि जरा बाहेर जाते मी, बघते जसं शूट होईन तसं करते आणि तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करते. आता आम्ही जेवून घेतो, या तुम्ही पण जेवायला आता. आणि इथं ना एक पार्सल आलं आहे, पालव साहेबांनी काहीतरी ऑर्डर केलं आहे, तर ते तुमच्यासोबत रिव्हील करते मी, दाखवते तुम्हाला. आधी तिथे ओपन करू राहिली आहे, काय बघूया आपण आता काय.
थांब एक मिनिट.
कात्री घेते का? आणि आधी तिला असं काही ओपन करायचं खूप मजा येते, त्याच्यात काही असो पण तिला ते खोलायला अनबॉक्सिंग करायला ना तिला काय मजा वाटते काय माहिती.
अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग
दाखव काय आहे. थांब, बेसिक ऑफ,
Basics of मेकॅट्रॉनिक्स.
थांब थांब बघ, मॅकॅ मॅकॅट्रॉनिक्स बघू इकडे दाखव.
मेकॅट्रॉनिक्सच आहे ना?
अच्छा, E C M repair training centres, car centres. कसलं आहे साहेब?
वायरिंग
हां
गाड्याचं वायरिंग
अच्छा, तर असं आहे
तुला काही करायचं
आमचं ऑनलाईन केलेलं. ऑनलाईन येतं का ते?
मागवलं
अच्छा, त्यांनी ऑनलाईन मागवलं होतं. गाड्याच्या वायरिंगबद्दल काय झालं? गाडीच्या वायरिंगला?
शिकायला.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. शिकण्यासाठी मागवलं आहे साहेबांनी ते, त्यांना गाड्याची वायरिंग शिकायचं होतं है ना. तर मंडळी आत्ताच आम्ही बाहेरून आलो, ज्या कामासाठी बाहेर गेलो होतो तुम्हाला सांगितलं होतं ना की अनिकेतच्या एका कामासाठी बाहेर जायचं आहे, तर ते काम झालंय. मी आता ते सांगत नाही, पण तुम्हाला नंतर कधीतरी मी जेव्हा तो म्हणेल सांग तेव्हा सांगणार आहे, कारण तो आता नको बोलतोय सांगायला. तर तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, तुझी इच्छा, नाही तर नाही. आणि मग आ आलोत आत्ता घरी आणि आता वाजले साडेसात. आणि तिकडं शूट करायला काही अलाउड नव्हतं, तिथं कॅमेरा वगैरे चालवायला तिथं अलाउड नव्हतं, मग मी तिथं काही घेतलं नाही.
आणि इतकं ऊन होतं ना की ट्रेनमध्ये ट्रेनने गेलतो ना आम्ही, तर इतकं ऊन आणि ते होतं, मग बाहेर काहीच केलं नाही आम्ही. ना आत्ता आलो घरी. आधी तिला घरीच ठेवलं होतं आणि <clears throat> ती झोपली होती. मग ती म्हटली होती की मी नाही येणार मम्मी, तुम्ही जा, मी इथं झोपून राहील. आणि बरं झालं ती नाही आली, तिला खूप कंटाळली असती, कारण तिला असं बाहेर गेलं ना खूप लगेच बोर होतं, कंटाळा येतो. मग नंतर ती तिथं कसं तिला काही काही ॲक्टिव्हिटी नसली ना करायला की मग ती कंटाळती. किंवा तिच्या तिच्या तिच्यासाठी जर जायचं समजा तिच्या काही शॉपिंग करायची असली ना, तिच्यासाठी काही घ्यायचं असलं तर मग नाही तिला कंटाळा येत. पण असं दुसरं काही कामासाठी गेलं ना की मग ती कंटाळून जाते. तर मग आलोत आता आणि तिच्यासाठी आम्ही खायला आणलं आहे. तर दाखवते मी तुम्हाला काय आणलं आहे खायला.
Manchurian Schezwan rice. Manchurian.
हे बघा तिच्यासाठी काय आणलंय. सांगा दीदी काय आणलंय तुझ्यासाठी?
मोठ्याने बोल.
मंचुरियन शेजवान फ्राईड राईस, तिचा फेवरेट. तिला घरी आल्यावर सरप्राईज दिला आम्ही. तिने विचारलं काय आणलं खायला, म्हटलं काहीच नाही आणलं गं, आम्ही काही घेतलंच नाही. आणि नंतर मग अनिकेत घेऊन आला पाठीमागून ते, तर खुश झाली. मग कसं आहे? मस्त आहे ना? खा मग, कर एन्जॉय. ओके. साठी चहा ठेवला इथं मस्त, कारण आज चहा पण नाही घेतला, काहीच नाही. आणि उपवास आहे आज, सोमवार आहे, आणि चहा पण नाही घेतला. तिकडं गरमी पण होती, म्हटलं बाहेर नको चहा वगैरे, घरी आल्यावरच घेऊ आपण मस्त. आता चहा घेते पटकन, स्वयंपाक करते काहीतरी. दुपारची भाजी वगैरे आहे शिल्लक, पण थोडंसं काहीतरी करते, एक दोन भाकरी वगैरे करते आणि पटकन देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडून घेते. भूक लागली आता खूप. तर चला बोलते मी तुमच्याशी नंतर मग थोड्या वेळाने. तर मंडळी मी आता पटकन ना ही कुरडयाची भाजी बनवणार आहे. हे बघा, हे गावाकडच्या कुरडया आता तुम्हाला माहिती असेल की आपण गावाकडे उन्हाळ्यात बनवतो, तर या माझ्या आईने बनवलेल्या आहेत आता. तर म्हटलं आता चला पटकन ती भाजी बनवूया, कारण दुपारचं खूप सारं जेवण शिल्लक आहे, म्हणून मी पटकन आता थोडीशी भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय, एक कांदा घेतला मोठा आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं ठेचा करून घेतला, कोथिंबीर घेतली. याच्यासाठी एवढंच लागणार आहे. आणि हे जे घेतलं नाही कांदा टोमॅटो, त्याचा मी चना चाट बनवणार आहे आणि सलाड म्हणून आम्ही ते आज खाणार आहे, कारण चना शिल्लक आहे ना, तर मी त्याचा चा-, चाट बनवणार. तुम्हाला मी दाखवते पटकन. चला इथं मी दोन चमचे तेल टाकलंय, त्याच्यामध्ये आपली मोहरी टाकायची कुरडयाच्या भाजीसाठी. मोहरी छान तडतडली ना की त्याच्यात जिरा टाकायचा एक चमचा. जिरा टाकल्यानंतर हा कांदा टाकायचा.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडासा परतू द्यायचा तेलामध्ये. परतण्यासाठी त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. नंतर आपण परत भाजीमध्ये मिक्स करून घेऊ मी मीठ. तोपर्यंत मी तुम्हाला हे कांदा परततोय तोपर्यंत मी तुम्हाला पटकन चणा चाट बनवून दाखवते. तर ना मी हे दुपारचे जे चणे होते ना ते थोडेसे असे गरम करून घेतले तव्यावर, असे परतून घेतले तव्यावर थोडंसं तेल टाकून ते चणे घ्यायचा. असे चणे एका बाउलमध्ये घेतला का त्याच्यामध्ये जाईल आपलं हे एक कांदा चिरलाय मी छोटासा, तो टाकायचा, एक टोमॅटो टाकायचा, कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि आपला चाट मसाला टाकायचा थोडासा अंदाजे. आणि आपलं थोडंसं हे लाल तिखट पण टाकायचं टेस्टसाठी थोडंसं, तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाका. आणि हे लिंबू घेतलंय मी, हे लिंबू पिळायचं, छान मिक्स करून घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर आहे ना त्याच्यावर टाकायची ही बारीक शेव, बारीक शेव टाकायची. हे बघा किती छान दिसते, एकदम टेम्पटिंग. आणि मुलं पण मग आवडीने खातात चणा. हे बघा शेव टाकल्यानंतर परत एकदा असं छान मिक्स करून घ्यायचं आणि परत असं मुलांना द्यायच्या टायमाला असं टाकून द्यायचं, म्हणजे असं शेव दिसली ना वरून की त्यांना छान वाटतं खायला. आणि तयार आहे आपला चणा चाट, किंवा त्याला आपण चणा सलाड पण देखील म्हणू शकतो. आता इकडे यायचं, चला इकडे ना झालाय आपला कांदा आता ब्राउनिश झालाय. तर त्याच्यामध्ये जाईल आपलं हे हिरवं तिखट केलेलं मी ठेचा, लसूण जिरे आणि मिरचीचा ठेचा मिक्स करून घ्यायचा तो. त्याच्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर, तेलात छान सुगंध येतो कोथिंबीरीचा. आणि मिक्स करून घ्यायचं.
आणि पाव चमचा हळद टाकायची. कुणी कुणी याला लाल तिखट टाकतं, पण मला ना आमच्याकडे ना हिरवं तिखटच टाकतात. आम्हाला हिरवं तिखटच आवडतं. ही भाजी पालवे साहेबांना खूप आवडते आणि आदितीला आवडते, अनिकेतला नाही जास्त आवडत. पण सकाळची भाजी पण आहे आज खूप, वरण भात आहे आज, खूप सारं शिल्लक राहिलंय. आणि हे जे कुरड्या ना मी पाण्यात भिजू भिजत घातल्या होत्या, चार पाच घेतल्या होत्या, त्या भिजत घातल्या, त्या आता याच्यामध्ये टाकायच्या अशा. पाणी टाकून द्यायचंय, पाणी घ्यायची गरज नाही, कारण ना आपण ते भिजत घातल्यामुळे छान भिजलेले आहेत आता, त्याच्यामुळं त्याच्यातलं पाणी टाकून द्यायचं ते. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायची भाजी. खूप छान लागते, टेस्टी भाजी आहे. भाजीला काही नसेल ना तर चांगला ऑप्शन आहे. हे बघा खूप छान होते. आणि मी लोखंडाच्या कढईत बनवली. हे मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनिट ठेवायचं याच्यावर झाकण, दोन मिनिट ठेवायचं, कारण त्याच्यात ते मिरची वगैरे मिक्स होईपर्यंत छान मुरू द्यायचं. त्याच्यात दोन मिनटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. तर आता आपण झाकण काढून बघू भाजीचं. आणि हे बघा किती छान झाली आहे मस्त आपली गावाकडची भाजी. गावाकडे बनवतात अशी भाजी आणि खूप मस्त लागते आणि टेस्टी लागते. आणि आधी ती ना या भाजीला मॅगी म्हणते, मॅगीची भाजी म्हणते, तिला खूप आवडते भाजी. तर मंडळी कसं काय वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आप किधर है अभी?
खूप धावपळ झाली आज आणि पटकन स्वयंपाक करायचा होता म्हणून मी पटकन ही भाजी बनवली, कारण सकाळचं पण शिल्लक आहे, मी तुम्हाला सांगितलंच.
उधर से राइट मार के आ जाओ, उधर दत्त मंदिर पहुंचे कभी? दत्त मंदिर, दत्त मंदिर.
तर मग तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाँ, तो वहाँ आने के बाद उतरो उधर बी एम म्यूनसिपालिटी का जिम किधर है उसके सामने ही है.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा.
ऊपर आ जाओ भाई.
बाय.